नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा पत्ता सांगा.
लक्ष्मण भिका अहिरे,
तुमचा पत्ता?
पत्ता मुक्काम जोधपूर पडे, तालुका देवळा,
हां, आणि जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
Okay okay. तुम्ही आता F1 Vaishali ही व्हरायटी लावलेली krushi tantra seeds ची, बरोबर?
हो.
तर मागील वर्षी पण तुम्ही F1 वैशालीच लावली होती.
हो, मागच्या वर्षी पण ती लावलेली होती.
ओके. तर तुम्ही मागच्या वर्षीचा अनुभव तुमचा कसा आहे? कशी म्हणजे व्हरायटी कशी आहे, किती दिवस चालते?
चालायला गेल्या वर्षी आम्ही जवळजवळ 14 महिने चालवली ती.
14 महिने चालवली.
हो.
आणि रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे व्हरायटीमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे?
रोग प्रकारशक्ती एकदम कमी आहे. आतापर्यंत हिला फक्त 4 फवारण्या झालेल्या आहे.
हां, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे, त्याच्यामुळं फवारणी कमी लागते तिला.
हो, फवारणी कमी लागते.
Okay okay. आणि मागच्या वर्षी तुम्ही म्हणजे मिरचीची क्वालिटी कशी, मिरची लालला आणि हिरवीला चालते का दोन्ही पण?
हो, दोघं चालतं बरं का. लाल पण एकदम भारी चालते आणि हिरवी पण एकदम भारी चालते, काहीच अडचण येत नाही.
आणि तिखटपणा?
भरपूर आहे.
हा का? मागच्या वर्षी तुम्ही 14 महिने चालवली, तर 14 महिने चालवली तेव्हा तुमचा म्हणजे किती ॲव्हरेज निघाला असेल? मिरची किती तोडली तुम्ही?
मिरची तसं ते आठवण नाही, पण बरीचशी मिरची तोडली होती ती, कारण एका वेळेला ते 3 क्विंटल 4 क्विंटल मिरची निघायची. आणि गेल्या वर्षी 1500 झाड लावलेलं होतं ना.
1500 झाडामध्ये 3 ते 4 क्विंटल मिरची निघायची तुमची. किती दिवसातून?
हो, ते 15 दिवसातून.
15 दिवसातून 3 ते 4 क्विंटल मिरची निघायची. आणि आता सध्या, हां, आता सध्या तुम्ही मिरची लागवड केली परत F1 वैशालीच.
हा. हो.
हा, म्हणजे परत F1 Vaishali का मिरची लागवड केली तुम्ही?
आता ते चांगली क्वालिटी वाटली म्हणून ती लागवण केली.
हां, आता जर तुम्ही आपली F1 Vaishali लागवड केली मिरची, तुमच्या एरियामध्ये बाकीच्या पण व्हरायटी लागवड केली असतील शेतकऱ्यांनी, बरोबर?
हो.
मग त्यांच्या व्हरायटीमध्ये आणि आपल्या व्हरायटीमध्ये काय फरक आहे?
आपल्या वरायटीमध्ये मोठा हे कोणता तो केडे पडत नाही का, तो कोणता रोग येतो तो रोग गुबडं नाही जास्त.
बोकड्या रोग, बोकड्या वरतून पानं गोळा होतं.
हा, गुबडं नाही जास्त, बाकीच्या वरायटीवर गुबडं येतं.
Okay okay. आता तुमच्याबरोबर एखाद्या तुमच्या मित्रांनी मिरची लावली असेल, त्यांची मिरची चालू आहे का आता सध्या आपल्या बरोबरची?
आपल्या बरोबर जे अजून कोणाची चालू नाही, ते आम्ही 3 लोकांना लावले, तिघा मित्रांना, पण तिघांची अजून चालू नाही. एवढा आता फुल कळी निघते, पण उष्णता भरपूर असल्यामुळे फुल थोडं गळू राहिले.
हां हां. तर आता तिघांनी आपली F1 Vaishali तिघांनी मिरची लावलेली आहे, बरोबर?
हो.
आणि आता लागवड करून म्हणजे तुम्ही किती फवारे वगैरे जास्त लागतात का या व्हरायटीला?
हो, एकदम कमी प्रमाणात लागतं.
हा, योगेश सरांबरोबर माझं बोलणं झालं होतं. ते मला बोलले की आम्ही जेव्हा लागवड केली ना तेव्हा कांदे पण होते आमचे. मग आम्हाला वाटलं की कांद्याला पाणी कमी पडेल, त्यामुळे आम्ही पाणीच नव्हतं दिलं व्हरायटीला आणि दुर्लक्ष होतं.
हो, आम्ही हा, मग त्याच्यामुळे आमचं नाही तर आतापर्यंत आमचं जो आहे ना माल चालू झाला असता.
हा, त्यांनी दुर्लक्ष म्हणजे 2 महिने, ते मला सांगतो 2 महिने आम्ही एक फवारा पण नाही केला.
आम्ही फक्त झाडच जगून ठेवलं. फवारा आपण केला नाही, काय नाही, फक्त झाड जगून ठेवलं आम्ही फक्त.
हा का, तरी पण टिकली ती, मला ती म्हणत होते.
हा. 15 ते आपलं जास्तीत जास्त 20 मिनिट, 25-30 मिनिट पाणी देऊन टाकायचं आणि फक्त थांबायचं.
हा, आज तारीख आहे आता 22 एप्रिल 2.
आणि राहिलेलं पाणी हे कांद्याला भरत होतो आम्ही.
हा, आज तारीख 22 एप्रिल 2024. या कंडिशनमध्ये आता सध्या आम्हाला प्लॉट दाखव बरं, शेतकऱ्यांना प्लॉट दाखव कसा आहे.
हा.
बापरे, एकदम हिरवागार प्लॉट आहे आणि फुटवे पण भरपूर आहे.
हा, फुटे पण भरपूर आहे.
आणि आता ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे काही काही शेतकरी काय बोलतात, वरतून झाडाची पानं अशी क्रॉचिंग आल्यासारखे दिसतात, पण ह्या व्हरायटीची खासियतच अशी की या व्हरायटीची पानच अशी राहते.
हा हा हा. नाही, पण आम्हाला आता काय एवढं लय वाटत नाही की बाबा पाण्या वगैरे, आम्हाला तर एकदम भारी वाटत.
हा, नाही नाही, बाकीच्या व्हरायटींची पानं कशी अशी थोडी मोठाली असतात ना, तसं आपल्या व्हरायटीची पानं कशी अशी छोटाली असतात.
हो हो हो, मोठे असतात.
हा, मग शेतकऱ्याला कसं वाटतं की
आणि यांचे पाच थोडं असं लाल लाल साईजचे आहे.
हा हा, बरोबर, ती क्रॉचिंग आल्यासारखं दिसतं.
हा, क्रॉसिंग सारखं.
हा, म्हणजे या टेम्परेचरमध्ये सुद्धा आता सध्या एवढे तुमच्या आजूबाजूला म्हणजे काही शेतकऱ्यांना पाणी पण नाहीये आणि सगळं काही वाळलेलं आहे, तरी पण या टेम्परेचरमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये आता सध्या हा प्लॉट आहे तुमचा.
हो हो.
बाकी मग दोन शेतकऱ्यांचा पण असाच प्लॉट आहे.
जवळजवळ. हा, त्यांचा असाच आहे.
हा का?
कम्प्लीट तो पण प्लॉट असाच आहे.